नमस्कार. आता गुढीपाडव्याचा सण असतो आणि त्या दिवशी प्रियाला काही गुढी उभारायला मिळाली नसते, त्यामुळे प्रिया ही चिडचिड करत असते. आता गुढीपाडव्यासाठी आजूबाजूचे लोक सुभेदारांच्या घरात आलेले असतात आणि त्यांच्यासमोर प्रिया ही नको ते नाटक करत असते. आता ते बघून कल्पना आणि पूर्णाजीला खूप राग येतो, कारण ही मुलगी असं कसं वागू शकते? सुभेदारांची सून कशी असली पाहिजे? ही तर साडी नेसून यायचं सोडून ही ड्रेस घालून आली आहे आणि नुसती मगासपासून सोफ्यावर बसून मोबाईल बघत आहे. या बायकांना काही हवं नको तर द्यायचं, ते सोडून ही नको तेच करते. सगळ्या बायका या सायलीचं कौतुक करत असतात, म्हणत असतात खरंच सुभेदारांची मोठी सून किती चांगली आहे, कसं सगळं व्यवस्थित रीतीप्रमाणे करते आणि ही आत्ताची नवीन सून तर काहीच करत नाहीये, नुसती पायावर पाय ठेवून बसली आहे. आता सगळीच जण प्रियाला खूप काही बोलत असतात. अश्विन बाहेर हॉस्पिटलमध्ये असतो, त्याला काहीच माहीत नसतं. आता सगळ्या बायका निघून गेल्यावर कल्पनाला राग येतो. कल्पना येते आणि प्रियाच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, अगं सुभेदारांच्या अब्रूचे धिंडवडे काढलेस तू आज, काय बोलत होत्या त्या बायका, तुला काही लाज वाटते का? अगं सुभेदारांची सून कशी असली पाहिजे, ड्रेस घालून काय आलीस आज, सण आहे ना, साडी नेसून यायचं. आणि सगळ्यांना बायकांना काय हवं नको ते बघितलं नाहीस, हे सगळं सायलीने केलं. त्या बायकांची उठबस, पाहुण्यांची उठबस सगळं सायलीच करते. खरंच या घरची खरी सून ही सायलीच आहे, शिक तिच्याकडून काहीतरी.
जरा
तेव्हा प्रियाला राग येतो. प्रिया म्हणते, मला काही गरज नाहीये तिच्याकडून काही शिकायची आणि मला जसं पाहिजे ना तशीच मी वागणार, मला कुणीही काहीही सांगायचं नाही. आता प्रिया उलट बोलताच कल्पनाच्या तळपायाची आग मस्तकात जाते. कल्पना म्हणते, जर तुला आमचे संस्कार, आमच्या रीतीभाती जर तुला समजून घ्यायच्या नसतील आणि तसं वागायचं नसेल ना तर या घरात राहू नको, चालती हो आत्ताच्या आत्ता. असं म्हणून कल्पना तिच्या हाताला धरते आणि घराबाहेर फरफटत घेऊन येते. तेवढ्यात अश्विन येतो आणि म्हणतो, काय झालं मम्मा? तेव्हा घडलेला प्रकार कल्पना ही अश्विनला सांगते. आता अश्विनला सुद्धा धक्का बसतो. अश्विन म्हणतो, अगं तन्वी, तू असं कसं वागू शकतेस? तू आता त्या सगळ्या बायकांसमोर, चार चौघांसमोर तू सुभेदारांच्या अब्रूचे धिंडवडे काढताना तुला लाज नाही वाटली? तेवढ्यात अर्जुन येतो आणि अर्जुनला सुद्धा सगळं समजलेलं असतं. अर्जुन म्हणतो, अजून काय करणार आहे ती? ती सुभेदारांच्या अब्रूचे धिंडवडे काढण्यासाठीच तर इथे आली आहे. ते ऐकून आता प्रिया रागाने अर्जुनकडे बघत असते. अर्जुन म्हणतो, अशी रागाने बघू नकोस, तू इथे का कशासाठी आली आहेस ना हे मला चांगलं माहीत आहे. तुझे हळूहळू सगळे रंग बाहेर येणार आहेत आणि हे घरातलीच लोकं तुला हाताला धरून घराबाहेर काढतायत की नाही बघ. तेव्हा आता कल्पना म्हणते, अजून वेळ काही मला घालवायचा नाही, आत्ताच्या आत्ता हिला घराबाहेर काढ अश्विन. तेव्हा अश्विन काहीच बोलत नाही. प्रिया लगेच सगळ्यांची माफी मागते. सगळ्यांची माफी मागत असते तेव्हा अश्विन म्हणतो, आता माफी मागून काय फायदा आहे? तेव्हा जर केलं असतंस तर आता माफी मागायची तुझ्यावर वेळ आली नसते. आता प्रियाला मोठा धक्काच बसलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.